हाय, नमस्कार. Praveen Kale. रविवार तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या थोड्याशा आरामाच्या दिवसात काही वाचन नसतानाही गोंधळलेलो. आज काय वाचावे म्हणून सदरं तशी सुमारच होती, पण अस्वस्थ मनाने आजच्याच लोकरंगातील लेखाकडे वळलो. लेखिका स्मिता किंकळे यांनी लिहिलेल्या लेखामध्ये आज महान चित्रकार प्रभाकर बर्वे या व्यक्तिविशेषाचे चित्र रेखाटून उलगडलेले. आजच्या युगात डिजिटल मोबाईल विश्वातील पिक कॅमेरा पिक्स आणि व्हॉट्सअप पिक्स यांच्या उच्छादात हा लेख वाचला आणि आपले पूर्वाश्रमीचे चित्रकार किती महान असावेत हे मनोमनी उमगलेलं. सादर आहे मग लेख डिजिटल दृश्य गोंधळात बर्वे आठवताना, लेखिका स्मिता किंकळे, अभिवाचक Praveen Kale. भारतीय आधुनिक काल कालखंडात ज्या नूतन प्रवाहांनी आकार घेतला त्यात अमूर्तता, आध्यात्मिक अंतःप्रेरणा, न्यूनतावादी दृश्यशैली आणि वस्तूंचे अर्थरूपांतरण या सगळ्यात प्रभाकर बर्वे यांच्या चित्रनिर्मितीचे कार्य शांतपणे परंतु अत्यंत यश प्रभावीपणे उभे दिसते. भारतीय चित्रात आधुनिकतावादाचा मुख्य वाटचालीत S H Raza, V S Gaitonde, Ramkumar, M F Husain यांची नावे अग्रभागी असताना प्रभाकर बर्वे यांची चित्रे जणू दुसऱ्या वेधशाळेतून येणारा शांत, सूक्ष्म, अंतर्मुख प्रतिध्वनी आहे. एक असा स्पंदनात्मक नाद पहिल्याच दृष्टिक्षेपात मनावर हळूवार तरंग निर्माण करतो, मग पुन्हा पुन्हा त्याच अवकाशाकडे परत घेऊन जातो. प्रभाकर बर्वे यांच्या चित्रांची पहिली भेट माझ्या विद्यार्थी दशेत कोरा कॅनव्हास या त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून झाली आणि नंतरची भेट केमोल्टमधली त्यांच्या चित्रप्रदर्शनात प्रत्यक्ष चित्रांपाशी उभं राहून. या चित्र प्रदर्शनाने पुस्तकातील निरीक्षण, संवेदनशीलता आणि वस्तूकडे पाहण्याची तात तत्त्वज्ञानिक पद्धत अधिक खोलपणे समजायला मदत झाली. माझ्या कलाभावना मनाला तेथून एक नवी दिशा मिळाली. वस्तूंच्या आकाराआड दडलेली म मौनाची ऊर्जा, अवकाशातील ध्वनिरहित नाद आणि दृश्यांमध्ये तरंगत राहणारं सूक्ष्म तत्त्वचिंतन या सर्व गोष्टी मनाला अनपेक्षितरित्या आकर्षित करू लागल्या. बर्वे यांच्या दृश्यभाषेतील मौनशील तत्त्वज्ञान उलगडणे म्हणजे केवळ कला समजून घेणे नव्हे, तर पाहण्याची पद्धत बदलणे आहे. विद्यार्थी म्हणून त्यांच्या चित्रप चित्रातून मला प्रथम उमगलं ते असं की चित्रकारासाठी सर्वात महत्त्वाचं आहे जाणीवपूर्वक जगणं. जगणं आणि जग पाहण्याची तीक्ष्ण जाणीव. स्वतःचं अंतर्मुख, सतत जागरूक, संवेदनशील जगणं चित्र चित्रनिर्मितीसाठी किती आवश्यक आहे हे या पुस्तकाने मला शिकवलं. हीच संवेदना पुढे माझ्या चित्रनिर्मिती, अध्यापन आणि कलाविचारांना मूलभूत दिशा देत गेली.
आजही ती प्रत्येक सौंदर्यभानात शांतपणे स्पंदत राहते. याच संवेदनांच्या प्रवासात मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचारात आणलेलं दुर्लक्षित समाजभान नव्या दृष्टिकोनातून पाहू लागले. त्यांच्या लेखनातील सामाजिक न्यायाची चौकट मला बर्वे यांच्या मौनशील दृश्यभाषेशी एक विलक्षण समांतर जोड जोडताना जाणवली. दोघेही दिसणाऱ्या पलीकडे लपलेल्या अर्थांचा शोध घेतात, एक समाजरचनेत तर दुसरा दृश्यरचनेत. जसं आंबेडकरांनी अदृश्य वेदना, उपेक्षा आणि समतेची आकांक्षा उघड करून दाखवली, तसंच बर्वे वस्तूंच्या शांत रूपातून न दिसणारं अर्थ अवकाश उलगडतात. या दोन भिन्न परंतु आतून जोडलेल्या परंपरांनी माझ्या मूळ असलेल्या आदिवासी समाजजीवनाची सौंदर्यदृष्टी देखील नव नव्या उजेडात दिसू लागली. माझ्या समुदायातील प्रतीक चिन्ह, मातीचे आकार, धान्याच्या रेषा, वाघाच्या अस्तित्वाची जाणीव देणारी वाघ्या देवाची प्रतिमा, देवाऱ्यातील दगड वस्तूंची स्थिर उपस्थिती, मेंढ्यांच्या कळपाचे नेतृत्व करणारी एकच मेंढी, निसर्गाच्या संकेताची भाषाहीन चिन्ह, ही सगळी मूक असलेली तरी अर्थपूर्ण असतात. बर्वे यांच्या वस्तूंच्या मौनाशी या आदिवासी प्रतीकांची नाळ जोडली जाते. त्यांच्या चित्रांनी मला शिकवलं की ही चिन्ह केवळ परंपरेची नव्हेत, तर जगण्याची अंतर्गत नोंद, संस्कृतीची मौन भाषा आहेत. अशा रीतीने माझं कलाभान बर्वे यांच्या तत्त्वज्ञानिक शांततेतून, आंबेडकरांच्या सामाजिक सजगतेतून आणि माझ्या आदिवासी सांस्कृतिक मुळांच्या प्रत्यक्ष अनुभवातून घडत गेलं. एकमेकांना पोषक, समांतर आणि समृद्ध करणाऱ्या तीन भिन्न पण खोलवर जोड जोडलेल्या दृष्टींमध्ये. एकोणीसशे पन पन्नास सत्तरच्या दशकात भारतीय चित्रकलेत एक मोठा बदल घडत होता. वसाहतवादी प्रभावातून बाहेर पडत भारत आधुनिकतेच्या नव्या स्वरूपांचा शोध घेत होता. Barron Studio, Bombay Progressive Artist Group, नव्या अमूर्तवादाच्या धारा, रंग आकारांच्या प्रयोगांची गती या सर्वांमध्ये एक गोंगाट होता. कलाकार आधुनिकतेच्या घोषणांमध्ये, शैलींमध्ये, विचारधारांमध्ये आपले स्थान शोधत होते. परंतु प्रभाकर बर्वे या गदारोळापासून जाणून बुजून दूर उभे राहिले. त्यांच्यासाठी कला म्हणजे आंदोलन आंदोलन किंवा ठराविक ध्येयघोष नव्हती. ती होती स्वतःशी आणि वस्तूंशी सतत चालणारी शांत संवाद प्रक्रिया. म्हणूनच ते प्रयोग करीत होते असे नाही, तर अंतर्मुख भाषेचा शोध म्हणून चित्र चित्रनिर्मिती करीत होते. बर्वे यांची दृश्यभाषा ना थेट युरोपियन आधुनिकतावादाशी मिळती होती, ना फक्त मा भारतीय परंपरेचे अनुकरण. ती एक स्वतंत्र मौनशील अध्यात्मावर आधारित होती. त्यातला मॉडर्निझम म्हणजे शैलींचा स्वीकार नव्हता, तर अनुभवांची शुद्धता होती. वस्तू मनोवाचनाचा विचार या ठिकाणी महत्त्वाचा वाटतो, कारण दैनंदिन वस्तूंपासून तत्त्वज्ञानाकडे पाहणे बर्वे यांच्या चित्रातील सर्वात अद्वितीय घटक आहे. त्यांच्या मते वस्तू म्हणजे इतिहास, वजन, पोकळी, शांत स्पर्श आणि तिच्या रूपातील ऊर्जात्मक केंद्र.
वस्तू ही फक्त वस्तू नसून एक चिन्ह आहे आणि एक अस्तित्व आहे, एक ऊर्जेचा स्रोत आहे. त्यांनी वापरलेल्या वस्तू शर्टची बटणे, सुई, खुर्चीचा सांगाडा, सुकलेली पानं, झाडाची खोडं, भोपळा, कळशी, रिकामा घडा, तुटके घड्याळ, तुटक्या पायऱ्या, चष्मा, इमारत, डाळिंब, विटांच्या मितभाषी रचना या वस्तूंना ते उपयोग म्हणून नव्हे तर उपस्थिती म्हणून पाहतात. त्यांची दृश्यभाषा वस्तूंच्या भौ भौतिकतेतून आध्यात्मिकतेकडे झेप झेपावते. यासाठी दोन मूलभूत धारणा त्यांच्या कामातून उम उमटतात. वस्तुप्रज्ञा, दिसण्याआड दडलेला अर्थ ओळखण्याची क्षमता. वस्तुविवेक, सूक्ष्म फरक, लय, ऊर्जा आणि उपस्थिती ज जाणण्याची संवेदना. ही दोन्ही गुण गुणधर्म त्यांच्या कमा कामाला साधेपणातूनही विलक्षण गहनता देतात. अवकाश रिक्त नव्हे तर ऊर्जेचे केंद्र आहे. प्रभाकर बर्वे यांची मौन भाषा ही वस्तूपेक्षा अवकाशाला केंद्रस्थानी ठेवणारी आहे. त्यांच्या चित्रातील अवकाश कधीच रिकामे नसते, ते शांततेने आणि ऊर्जेने भरलेले असते. भारतीय तत्त्वज्ञानात जसं न्यू शून्य निरर्थक नसून पूर्ण मानला जातो, तसंच बर्वे यांचं अवकाश म्हणजे नादरूप शांतता आहे. मॉडर्निझममधील प्युरिटी ऑफ फॉर्म आणि मिनिमल मिनिमलिझममधील लेस is more या तत्त्वज्ञानाच्या यांच्या कलेशी संवाद अत्यंत सहज आहे. त्यामुळे वस्तू कमी पण अर्थ मोठा, रंजक रंग मोजके पण प्रकाश खोल, आकार साधे पण अनुभूती गहन अशी अनोखी संयमशैली तयार होते. सेमिओटो सेमिओटिक्सच्या चौकटीत वस्तू सिग्निफायर बनतात, त्यांचे अर्थ सिग्निफाईड होतात आणि पाहणाऱ्याच्या मनात होणारी उकल अर्थबोधक बनते. कप म्हणजे रिक्ततेची सौंदर्यपूर्ण प्रतिमा, दगड म्हणजे स्थैर्याचा आदिम स्पर्श, वर्तुळ म्हणजे संपूर्णतेची ऊर्जा, भोपळा म्हणजे साधेपणातील ब्रह्मांडीयता. त्यांच्या स्टोन सिरीज आणि कप सिरीज ही रेखाटने पाहताना आपण दगड किंवा कप पाहत नाही, आपण रिक्तता आणि उपस्थिती अनुभवतो. आधुनिकतावादाच्या संवादात बर्वे यांची शैली V S Gaitonde, S H Raza आणि रामकुमार यां रामकुमार यांच्या कलेशी अनेक पातळ्यांवर संवाद साधते. गायतोंडे यांचे मौन आणि प्रकाश, रजाचा रजाच्या संपूर्णतेची बीजांकुरं, तर रामकुमारच्या अवकाशातील अंतर्मुखता हे सर्व बर्वे यांच्या संवेदनांना स्पर्श करतात. मात्र त्यांचे वेगळेपण आहे वस्तू आधारित आध्यात्मिकता. रजा आणि गायतोंडे जिथे विश्वमानवाच्या तत्वांचे शोध घेतात, तिथे बर्वे साध्या वस्तूंमधून मानवी चेतनेला चेत चेतनेतला सूक्ष्म कंपन शोधतात. डिजिटल युगात प्रभाकर बर्वेंचा विचार करताना आज दृश्यांची प्रचंड गर्दी आहे. M I images, A R, V R, filters, layered scenes, दृश्यांची संख्या वाढते पण अर्थ हरवत जातो. अशावेळी बर्वे जणू कुजबुजतात, प्रतिमा नव्हे अनुभूती महत्त्वाची. बर्वे आज हयात अस असते तर डिजिटल माध्यम स्वीकारले असते, परंतु त्यातही तेच शोधले असते.
पिक्सेलमधील प्रकाश, रिक्ततेतील नाद, वस्तूंची सूक्ष्म उपस्थिती, वस्तूतील अध्यात्म आणि विरोधाभास. बर्वे यांच्या चित्रातील मुख्य विरोधाभास म्हणजे वस्तू सर्वसामान्य असतात, पण अर्थ विलक्षण गूढ असतो. त्यांची दृश्यभाषा सहज, मितभाषी, संयत भासते, पण तळाशी तत्त्वज्ञान, ऊर्जा, मौन, अध्यात्म, न्यूनता, अंतर्मुखता यांचा शांत अदृश्य समन्वय सतत कार्यरत असतो. त्यांच्या वस्तू दैनंदिन आहेत, त्या अधिभौतिक प्रतीकात रूपांतरित होतात. ही केवळ सौंदर्य निर्मिती नाही, तर भारतीय मध्यमवर्गाच्या सांस्कृतिक भावविश्वाचेही सूचक प्रतिनिधित्व आहे, जे यापूर्वी फक्त श्रीमंतीचा साज लिहिलेल्या वस्तूंनाच मिळत होता. कालांतर आणि आजचा विचार केला असता बर्वेंचं साधारण तीन दशकांपूर्वी शारीरिक अस्तित्व संपले असले तरी त्यांच्या वस्तूंमधून अजूनही एक सौम्य ऊब वाहताना जाणवते. जणू त्यांच्या शांत उपस्थितीचा मंद प्रकाशवलय कालाच्या पलीकडे टिकून आहे. त्यांच्या साध्या अवडंबर विरहित जगण्याचा आणि संयत चित्रभाषेचा एकच श्वास जाणवतो, मंद परंतु गहिरा. आज त्यांच्या वस्तू प्रतिमा कलेची मूळ अक्षरे वाटतात, पातळ, पारदर्शक, उजळ आणि संतुलित करणारी. त्यांच्या प प्रतिमांकडे पाहताना जणू एखाद्या साधकाच्या स्पर्शाची ऊब हलकेच जाणवते. ही ऊब आजही चित्रनिर्मितीची प्रेरणा आहे. अध्यापनात आणि विद्यार्थ्यांच्या समज प्रक्रियेत दिशादर्शक दीपस्तंभासारखी. प्रभाकर बर्वे यांनी भारतीय आधुनिक कलेला दिलेलं सर्वात मोठं योगदान म्हणजे अवकाश, वस्तू आणि मौन यांच्या संवादाचे तत्त्वज्ञान. त्यांच्या चित्रात वस्तू दिसत नाही, त्यांचा अर्थ दिसतो. अवकाश रिकामे नसते, ते ऊर्जेचे केंद्र असते. मौन शांत नसते, ते प्रतिध्वनीपूर्ण असते. त्यांची चित्र बाह्य जगाचे वर्णन करत नाहीत, ती अंतर्मनाचा नकाशा तयार करतात. आजच्या डिजिटल गोंधळात त्यांचे मॅच्युअर मिनिमॅलिझम मिनिमलिझम आणि स्पेशल सायलेन्स अधिकच आवश्यक भासते. जे जे दिसे ते ते पाहावे, तात्काळ हरी दिसे तेथे. दिसे रूपाच्या आड एक, तुका म्हणे तोची देख. बर्वे यांच्या मितभाषी आकारांमागे दडलेला सूक्ष्म प्रकाश, न सांगताच उमटणारी अनुभूती आणि शांत ज्ञानाचा स्पर्श हे सर्व मला आंबेडकरांच्या सामाजिक सजगतेची जाण आणि माझ्या आदिवासी संस्कृतीतील मौनभाषी प्रतीकांचा अर्थ नव्या दृष्टीने उलगडून दाखवतात. त्यांच्या दृश्यभाषेत रूपाच्या पलीकडचा हा प्रकाश आजही माझ्या अंतर्मनात शांतपणे जागा करून पाहतो. धन्यवाद.